नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे रेल्वे स्टेशन चौकाच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर राईट साईडला मेन रोडपासून अगदी जवळ 600 स्क्वेअर फुटामध्ये 37 लाखामध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. 600 स्क्वेअर फूट आहे आणि 37 लाख रुपये रेट आहे. लोन देखील अवेलेबल आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे भांबरी चौकाच्या थोडंसं अलीकडे आणि रेल्वे स्टेशन चौकापासून थोडं सेंटरमध्ये आपल्याकडे घर विक्रीसाठी आलेलं आहे. साईज 600 आहे. खाली एक हॉल किचन बेड आहे आणि वर एक मास्टर बेडरूम आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल लवकरात लवकर संपर्क करा. आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करून हे प्रॉपर्टी खरेदी करू शकताय. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे अटॅच बाथरूम आहे. खालच्या साईडला एक हॉल किचन बेड आहे. पाण्याची व्यवस्था आहे. त्या ठिकाणी दोनच रो हाऊसेस आहेत, त्यामधलं एक रो हाऊस तुम्हाला मिळणार आहे. 600 स्क्वेअर फुटामध्ये 37 लाखाला आहे. लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला लोन करून घर घ्यायचं असेल त्यांच्यासाठी देखील खूप चांगली संधी आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, कारण अशी प्रॉपर्टी तुम्हाला कमी बजेटची प्रॉपर्टी आपल्याकडे लवकर उपलब्ध होत नाही.